तर कसे आहात सगळे? मला वाटते की बरे आहात तुम्ही सगळे. हे पहा, जॉन जय असा उड्या मारत पळतोय आणि हा सायकल खेळतोय, त्याच्या मागं हा पळतोय. कुठे गेला? आणि जसं की तुम्ही बघू शकता की माझ्या पाठीमागं म्हणजे इकडच्या साईडला ते आता सध्या गेलेले आहेत आणि आपण म्हणजे मी उभे आहेत इकडे रिकाम्या जागेवर. आणि या साईडला आहे फार्म हाऊस, काकाचे फार्म हाऊस इकडच्या साईडला आहे. आणि हे भैया आलेला आहे. चला तर मग वरती जाऊया. तर असं काही इकडे साईडला वातावरण आहे. आणि तो जॉन जे गेलता तो वापस आलाच नाही, तिकडेच आहे. आणि इकडच्या साईडला गाई वगैरेचे काम चालू आहे, तर त्यांना आपण डिस्टर्ब करत नाही. आणि हा जॉन जे आलेला आहे इकडच्या साईडला आणि भैया परत गेलेला आहे. हे जॉन जे कसा पळतो. आपण जसं की मी सांगितलं होतं की पावसाचं वातावरण आहे, ढग दिसत आहे. इकडच्या साईडला भैयाचं सायकलच खेळतोय, भैया इकडं चाललेला आहे. तर शेतात आम्ही असंच एन्जॉय करतो नॅचरल लाईफ, ज्यालाच आपण नॅचरल लाईफ म्हणतो, असं वातावरण असतं. आणि जसं की आमचं गाव तुम्हाला बघायचं होतं, तर मी ते नेक्स्ट म्हणजे पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहे. तर गावाकडे सगळं नॅचरल नॅचरल असतं. हे बघा, जॉन जे आता पण उड्याच मारतोय. आणि तिकडच्या साईडहून भैया आलेला. नॅचरल लाईफ लई भारी असते. इकडच्या साईडला फार्म हाऊस आहे, इकडच्या साईडला फार्म हाऊस आहे, सगळीकडे आपल्याला झाडं झुडपं दिसत आहे. हा जॉन जय इकडे ताडपत्रीवर बसलेला, इकडे एक स्कूटर उभे आहे आणि इकडं एक फार्म हाऊस आहे. आणि अशी नॅचरल लाईफ आहे. तर ह्या आमच्या ताई घरी चालल्या आहेत.
हा. अरे म्हणलं काय करू राहिले?
ते काढ.
सांगत कोणाला हे आमच्या ताई घरी चालले आहे.
हा, <laughs> युट्यूबवर टाकीत होत देऊ.
हा.
इथं ठेवू राहिलो.
आता बाई कुत्र माझ्या चाटीला करू बाई यांनी. मग हा ना.
चाटीला असेल यो.
मी म्हणलं काय?
हा. शेतात का काय आज औषध मारलं सोळा बिघेत? ब्लॉग आहे का?
व्लॉग.
मला तर लॉगच ऐकू राहिलं.
VLOGS.
Vlog. हा.
हा, व्लॉग्स.
व्लॉग्स.
हा.
इथं मका आहे म्हणा आमची आणि पलीकडे साईडनं ज्वारी टाकली. हे चिकूचे झाड, इथं लावलेलं अंजीरचं झाड. ह्या अंजिराला खूप अंजीर येते, पण पिकेल एक बी दिसत नाही. सगळे पाखर खाऊ गेले. असून एक बी अंजीर खाल्लं नाही म्हणा आता लोक. तसं तिकडे दोन दाखायचं ना, इथंच काढीत बस माल तू चक्कर आणून साहेब. आलो आलो.
तर आजच्या व्लॉगमध्ये मस्तीच होती सारी भरेल. तर भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो मला इंस्टावर फॉलो करा. धन्यवाद.